कोणाच्या कुतुबशाला विचारलं, अरे काय काय नेमका नजराना काय आहे? अहो म्हटले, हा तुमच्या समोर ठेवलेला नजराना म्हटले की एक म्हणजे साखळदंडांनी बांधलेला पिसाळलेला हत्ती आणि तेवढ्यात तुमचा जिगरबाज मावळा. महाराजांच्या काळजात दस्य झालं, महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं आणि महाराज म्हटले की अरे मी जर जीवन समोर असताना जर का म्हणजे माझा बादशाह जर पिसाळलेल्या हत्ती समोर लढत असेल तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून जगण्यात काय अर्थ आहे? बाळांनो, अक्षरशः तुम्हाला सांगतो, शिवाजी महाराजांचं काळीज धडधड करायला लागलेलं असतं, पण पर्याय नसतो. प्रश्न असतो स्वाभिमानाचा, प्रश्न असतो अस्तित्वाचा, प्रश्न असतो स्वराज्याचा, प्रश्न असतो खऱ्या अर्थानं मराठी रयतेचा. म्हणून शिवाजी महाराज बघतात, तेवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो तुतारी फुगते, हत्तीचा साखळदंड काढला जातो आणि दोघांमध्ये युद्ध पुकारतात. आता प्रश्न पडतो, गोवळकोंड्याचा कुतुबशाचा हत्ती जिंकणार का आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा जिंकणार? हा प्रश्न पडतो आणि त्याच वेळेला साखळदंडाने बांधलेला हत्ती सोडतो, सरदिशी वाऱ्याच्या गतीने फिरतो आणि सरदिशी फिरला तर मावळा सरदिशी फिरतो. लोकांची लकब जाते, लोक ओरडायला लागतात, छत्रपती शिवाजी महाराज की जय. इकडं गोवळकोंड्याच्या कुतुबशाचे सगळेजण आरोळी देतात. आता काय करायचं? सरदिशी हत्ती फिरतो विलक्षण गतीनं, सेकंदाच्या गतीनं, त्याच वेळेला मावळा फिरतो. दोघांमध्ये झुंज चाललेली असते. अर्धा मिनिटं झाला, एक मिनिट, दीड मिनिटं, अडीच, तीन, साडेतीन मिनिटं ही सगळी झुंज चाललेली असते. आता प्रश्न पडतो, महाराज सिंहासन उठतात, तेवढ्यामध्ये खाली बसतात. आता नेमकं काय करायचं? तेवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, हत्ती सोंड उचलतो आणि आपला मावळा म्यानातून तलवार काढतो आणि हत्तीच्या सोंडेवरती मारतो. हत्ती मैदानात कोसळतो आणि त्याच वेळेला सांगतो तुम्हाला सर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावर उभे राहतात आणि म्हणतात, काय म्हणला होतास तू गोवळकोंड्याच्या कुतुबशाह आम्हाला? आपके पास हाथी बहुत कम है, आपके पास हाथी नहीं है. अरे जा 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 म्हणले, आम्ही हत्ती पाळत नाही तर आम्ही हत्ती सारखी माणसं पाळतो. हा आमच्या मराठ्यांचा इतिहास आहे. हे खऱ्या अर्थानं आमचा स्वाभिमान होता. म्हणजे आमच्याकडे एखादी गोष्ट कमी आहे म्हणून मराठी कधी शांत बसले नाही, मराठा कधी गप बसले नाही. ज्या ज्या वेळेला दिल्लीवरती आक्रमण व्हायचं त्या त्या वेळेला बाळानो सगळे थरकाप होऊन एकच म्हणायचे, अरे हुजूर हुजूर मराठे आहे. मराठ्यांची एवढी दहशत होती. मराठा म्हणजे साधी गोष्ट नव्हती. मराठा म्हणजे कोण? अठरा पगड जाती बारा बलुतेदार, स्वराज्यामध्ये प्रत्येक जण काम करणाऱ्याला मराठा म्हणत होते. इतकी भूमिका आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या होती. आजपर्यंत आपण ऐकली शास्त्रखानाची गोष्ट, अफजल खानाचा कोतळा. पण दुसरा एक तुम्हाला प्रसंग सांगतो बाळांनो. एकदा छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांवरती सुद्धा दया किती होती, प्रेम किती होतं बघा.
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक चालला होता आणि सगळे जगात आले होते. फ्रेंच आले होते, इंग्रज आले होते, डच आले होते, मुघल आले होते, आदिलशाह आला होता, इकडे गोवळकोंड्याचा कुतुबशाह आला होता, आपली मराठी रियासत आली होती, सगळे पाहुणे आले होते. आकाश कंदील लागला होता, रायगड सजला होता, सगळी माणसं यायची महाराजांच्या समोर मुजरा करायची, प्रत्येक यायचा, कारण की आज मराठ्यांचा राजा झाला होता, स्वतंत्र अस्तित्व मिळालं होतं. आज खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्य स्थापन होऊन खऱ्या अर्थानं मराठ्यांना एक स्वतंत्र राजा मिळाला होता. ही आनंदाची बातमी सगळीकडे दौंडी पेटवून सांगण्यात आली. पण त्याच वेळेला महाराजांच्या समोर प्रत्येक जण जायचा आणि नवून मुजरा करायचा. महाराज एखाद्याला सोन्याचं नाणं द्यायचे, एखाद्याला चांदीचं नाणं द्यायचे आणि तेवढ्यामध्ये फारच काय खुश झाले तर एखाद्याच्या हातामध्ये हिरा द्यायचे. मग तुम्हाला सांगतो, एक फाटक्या कपड्यातला एक मावळा उभा राहिला, महाराजांच्या समोर आदमीनं गेला, लवून मुजरा केला. महाराजांनी शेजारीच असलेली हिऱ्याची परात घेतली आणि त्याच्या अंगावर उधळली. तेवढ्यामध्ये इंग्रज अधिकारी पुढे आला, महाराजांना लवून मुजरा केला. महाराजांनी त्याच्या हातामध्ये चांदीचं नाणं ठेवलं. महाराज म्हटलं, मला एक गोष्ट सांगा, मगाच्यापासून मी निरीक्षण करतोय म्हटलं, अनेक वेळ झालं, तुम्ही प्रत्येकाला एखाद्याला सोन्याचं नाणं दिलं, फारच काय झालं चांदीचं नाणं दिलं, ह्याच्यापेक्षा जर आणखी तुमचं कोणावर प्रेम असेल तर तुम्ही हिरा हातात ठेवला, मग ह्या मावळ्यानं असं तुमच्यासाठी काय केलं, त्याच्या अंगावर तुम्ही हिऱ्याची परात उधळले. तुम्हाला सांगतो, शिवाजी महाराज म्हटले, सांगतो म्हटले, ज्या आईच्या पोटी जन्म घेतला त्या आईला सुद्धा कधी ओळखता आला नाही तो आपला मुलगा आहे. एवढंच नाही म्हटले तर ज्या महिलेशी लग्न केलं त्या पत्नीला सुद्धा कधी ओळखता आला नाही हा आपला पती आहे. एवढंच कशाला तर दिल्लीत जातो आणि बादशाच्या पोटातली बातमी होटात काढून आणतो. आज एवढे सगळे किल्ले कमवले, या प्रत्येक किल्ल्यामध्ये गुप्तहेर खात्याचं काम करतो. अरे लक्षात ठेव, यासाठी हिऱ्याची परातच काय, वेळ पडली तर रक्ताचा पाट व्हायला कमी पडणार नाही. त्याचं नाव बहिर्जी नाईक होतं, त्याचं नाव बहिर्जी नाईक होतं. की काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये गोष्ट असेल. बाळो, तुम्हाला माहिती आहे का, एखाद्या आपल्या घरात असू दे किंवा कुणाच्याही घरात एखादा माणूस वारला तर तीन वर्षापेक्षा जास्त त्याचं वर्ष श्राद्ध घातलं जात नाही. पण आमच्या शिवाजी महाराजांचं असं काय कर्तृत्व असेल की ज्यांच्यावरती आजही एवढं लोक प्रेम करतात. साधा तुम्हाला सांगतो, पुरंदर किल्ल्याची गोष्ट तुम्ही बघा. पुरंदर किल्ला जेव्हा लढाईचा चालू होता त्यावेळेला किती किती सैन्यांनी मरावं नेमकं. ज्या वेळेला तुम्हाला सांगतो मिर्झाराजे जयसिंग, मिर्झाराजे जयसिंग म्हणजे कोण, जर तुम्ही इतिहास काढला तर लक्षात येईल, रामाचे वंशज होते. परंतु काय झालं, स्वतः स्वतः आपल्या बेटी रोटी व्यवहार करून त्यांनी स्वतःमध्ये नाते संबंधित केले. कारण का तर सगळ्यांना वाटत होतं की कुठं वैर घ्यायचं, त्यापेक्षा आपण जाऊन त्यांच्याशी झुकू आणि आनंदानं आयुष्य करू. मला सांगतो सर, तुम्हाला लई लोक मला म्हणतात बाहेरच्या राज्यांमध्ये व्याख्यानाला गेल्यानंतर, आमचे किल्ले तुम्ही बघा, आमच्या किल्ल्यामध्ये सगळी व्यवस्था आहे, आमच्या किल्ल्यामध्ये पलंग आहे, आमच्या किल्ल्यांमध्ये सगळ्या गोष्टी आहेत, पण तुमचे बुरुज ढासळले, तुमचे किल्ले ढासळले. त्यांना मी एकच उत्तर देतो, त्यांना मी असं सांगतो ज्यांनी ज्यांनी माना झुकवल्या त्यांचे बुरुज व्यवस्थित उभा राहिले, किल्ले उभा राहिले आणि ज्यांनी ज्यांनी माना ताट उभा केल्या त्यांचे बुरुज ढासळले. खरं म्हणजे आपण कुणासमोर झुकलो नाही म्हणून आपले बुरुज आज पडलेले आहेत, लक्षात ठेवा. हा आमच्या मराठ्यांचा इतिहास आहे. मिर्झा राजा जयसिंगांनी सगळ्यात मोठा सरदार म्हणून आलमगिरी औरंगजेब बादशाहचा होता. औरंगजेब बादशाला मराठ्यांच्याच रयतेविषयी काय एवढं वाटत होतं किंवा शिवाजी महाराजांच्याच स्वराज्याविषयी एवढं दुखत का होतं किंवा त्रास का होत होता? त्याचं कारण एकच होतं, आलमगिरी औरंगजेब बादशाह जगातला दुसऱ्या क्रमांकाचा सम्राट होता. फक्त एका क्रमांकाचा सम्राट होत नव्हता, त्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होतं. एवढं सैन्य पाठवलं, एवढ्या गोष्टी केल्या, पण शेवटी ठरवलं त्याचं जीव कुठं आहे किंवा त्याची ताकद कुठं आहे शिवाजी महाराजांची? किल्ल्यामध्ये. म्हणून पुरंदर पुरंदर किल्ल्यावरती पाठवलं. बघता बघता किल्ल्याचे बुरुज ढासळायला चालू केले, तोफखाना सुरू केला, पण बघता बघता एक एक मावळा असा लढत होता की अक्षरशः पुरंदर घेतोय का काय, का पुरंदर मिळतच नाही अशी अवस्था संभ्रम निर्म निर्मित केली होती. म्हणजे इतकं चांगलं आमच्या मावळ्याचं आजपर्यंत आपण कर्तृत्व बघायला गेलं तर समजतं. शिवाजी महाराजांचं वैशिष्ट्य यासाठी की केवळ महाराजांना किती वय मिळालो, तुम्ही जर महाराजांचं आयुष्य बघितलं, एकोणीसशे सोळाशे तीस ला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि सोळाशे ऐंशी ला छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला. बघता बघता केवळ पन्नास वर्षाचं आयुष्य लाभलं, पण यामध्ये सुद्धा मी तर म्हणतो पस्तीस वर्षाचं आयुष्य लाभलं, कारण वडण्यामध्ये, खेळण्यामध्ये, शिकण्यामध्ये पंधरा वर्षाचं आयुष्य गेलं. पस्तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये जगातला एकमेव माणूस आहे ज्याने तीनशे सदुसष्ट किल्ल्याची निर्मिती केलेली आहे, लक्षात ठेवा. हे आमच्या महाराजांचं.